नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी triple egg fried rice बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त काही त्याच्यात लागत नाही. मी इथे पहिले नूडल्स बॉईल करायला ठेवते आणि त्याच्या आधीही राईस बनवून घेतलेला आहे. बासमती राईस कुकरच्या डब्यामध्ये एक बनवून घेतलेला आहे एका शिटीमध्ये, म्हणजे तो मस्त असा. आणि आधी बनवून घेतलात ना, थंड झाला की तो छान मस्त मोकळा मोकळा होतो. त्यासाठी फक्त राईस बनवून घेतलेला आहे, थोडंसं मीठ आणि तेल टाकून राईस आपण छान एका शिट्टीमध्ये तयार करून घेतलेला आहे आणि तो साईडला थंडवायला ठेवलेला आहे. त्याचबरोबर आता इथे नूडल्स आपण हे करायचे आहेत, तर नूडल्स पाणी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. छान मिक्स करायचं आहे. आणि हक्का नूडल्सचे जे नूडल्स असतात ना, ते दोन पॅकेट मी इथे टाकलेले आहेत. दोन्ही पॅकेट एकदम वापरणार नाही आहे, कारण का थोडे थोडे बनवणार आहोत, कारण का माझ्याकडे एवढं मोठं भांडं नाही की तेवढं सगळं आपण एकाच टायमाला बनवू शकू. आणि त्याच्यानंतर बघा नूडल्स छान बॉईल व्हायला द्यायचे आहेत पाच ते सात मिनटं. छान तुटतायत की नाही चेक करायचे, त्याच्यानंतरच ते आपण काढून घ्यायचे आहेत. इथे गॅस मस्त चेक केलेला आहे, मग नूडल्स मस्त असे तुटले जात आहेत. त्याच्यानंतर आता हे गॅसची फ्लेम बंद केलेले आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. डायरेक्ट ओतलात तरीही चालेल, मी इथे काढून घेते ह्याच्याने. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर टाकणार आहोत थंड पाणी, जेणेकरून ते ओव्हर कुक व्हायला नाही पाहिजेत, अगदी सॉफ्ट सॉगी व्हायला नाही पाहिजेत ना, त्यासाठी आपण त्याच्यावर पाणी टाकायचं आहे थंडवालं. नॉर्मल घरात म्हणजे आपलं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं ते टाकलं तरीही चालेल, किंवा बर्फाचं पाणी असलं तरी, थंड वगैरे असलं ना तेही टाकलं तरीही चालेल. पण मी नॉर्मल पाणी जे आहे तेच टाकते आहे, म्हणजे जेणेकरून त्याची कुकिंग स्टॉप होईल तिथल्या इथे आणि छान मोकळे मोकळे होतील. आणि इथे बघा ढव थोडेसे ढवळून ठेवायचे आहेत, म्हणजे मोकळे मोकळे होतील. साईडला मोकळे व्हायला थंड व्हायला ठेवलेले आहेत नूडल. पुन्हा पॅन गरम करायला ठेवलेला आहे, म्हणजे ती कढई जी आहे तीच कढई, त्याच्यामध्ये एक अंडं फेटलेलं आहे, एका फक्त अंड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि फेटून त्याचं ऑमलेट तयार करून घ्यायचं आहे. एका साईडने छान कुक झालं की आपण पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनेही मस्त असं कुक व्हायला द्यायचं आहे. ऑमलेट बनायला जास्त वेळ लागत नाही, थोड्याशा तेलामध्ये मस्त असं ऑमलेट तयार होतं इथे. आणि हे आपण नंतर गार्निशिंगसाठी वरती लागतं ना, त्याच्यासाठी आपण तयार करून घेतलेलं आहे. ऑमलेट तयार आहे, ते आता काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण इथे तेल टाकतोय, थोडंसं गरम व्हायला द्यायचं आहे तेल. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलेली आहे दोन अंडी, दोन अंडी फोडून घेतलेले आहेत एका बाउलमध्ये. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे आपण मस्त फेटत फेटतच आपण ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत कढईमध्ये. आणि ह्याचा आता आपल्याला ऑमलेट नाही बनवायचं आहे, तर स्क्रॅम्बल बनवायचं आहे, म्हणजे ते आपल्याला पीसेसमध्ये पाहिजे असतात ना, जेव्हा आपण एग फ्राईड राईस खातो त्याच्यामध्ये जसं असतं, त्याच्यासाठी आपण ह्याच्या पीसेसमध्ये पाहिजे म्हणून त्याच्यावर टाकलेलं आहे. आणि लगेच आपण मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याचे स्क्रॅम्बल म्हणजे तुकडे तुकडे छान मस्त मोकळे मोकळे होतील व्यवस्थित. आणि नाही झाले तर आपण मस्त असं चमच्याने कट करायचे आहेत, म्हणजे ते आणि व्यवस्थित जसं हळू आता जसं शिजलं नाही आहे ना, शिजेपर्यंत नंतर मस्त ते छान कुक होतात आणि त्याच्यामुळे पटकन इथे तुटलेही जातात.
आणि अशा पद्धतीने आपण दोन ते तीन मिनटं हे एक स्क्रॅम्बल एग जे बोलतात ना ते तयार करून घ्यायचं आहे. तेही जास्त कुक व्हायला टाईम लागत नाही, अगदी पाच एक मिनटाच्या आत तयार होतात. मस्त लो टू मीडियम फ्लेमवर आपण तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे पण आपले आता तयार झालेले आहेत, ते काढून घेतलेले आहे अंड्याचे. आता हे सगळं काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. एक ते दोन चमचे मीडियम साईजचे तेल टाकलेलं आहे, थोडंसं पाहिजे तर जास्तही टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला आलं, मस्त फाईनली चॉप करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते दाताखालीही व्यव भरपूर असं येणार नाही आणि म्हणजे त्याची टेस्टही येईल आणि दाताखाली जे मोठे मोठे चंक्स असतात ना तसेही येणार नाही. छान तेलावर आपण फ्राय करायचं आहे आलं लसूण फाईनली चॉप करून घेतलेला. त्यानंतर जो आपण बोलली होती ना मी राईस हे केला होता, मस्त थंडवलेला आहे राईस आणि बघा किती शीतनशीत मोकळा असा मस्त झालेला आहे. तुम्ही अलगसा त्याच्या कढईमध्ये वगैरे शिजवू शकता, पण मला तरी हे बेस्ट वाटतं कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये मस्त असं कमी पाणी टाकलं थोडंसं ना की छान मोकळा मोकळा होतो राईस, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने बनवते. आणि हा राईस आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत आपण नूडल्स. नूडल्स पहिले थोडेसे कट करून टाकू शकता किंवा नाही टाकलात तरीही चालेल, कारण का जास्त करून तसेच असतात. एक चमचाभर म्हणजे आपल्या चिमट्याच्या साहाय्याने एक स्कूप असं उचललेलं आहे आणि तेवढेच टाकलेले आहेत, कारण का जास्त फ्राईड राईस म्हणजे ट्रिपल फ्राईड राईसमध्ये जास्त असे नूडल्स नसतात, पण नूडल्स आणि राईस दोन्ही मिक्स असतात, त्याच्यामुळे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर जे स्क्रॅम्बल एग होता ना तो टाकलेला आहे आपण. त्यानंतर टाकलेला आहे इथे शेजवान चटणी, म्हणजे शेजवान सॉस जो असतो ना तो टाकलेला आहे भरपूर असा, दोन ते तीन चमचे एवढा टाकलेला आहे. त्यानंतर एक छोटा चमचाभर व्हिनेगर टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेला आहे चिली सॉस, थोडासा स्पायसीनेस येण्यासाठी तोही आपण ह्याच्यामध्ये रेड चिली सॉस असतो ना तोही एक चमचाभर टाकलेला आहे जवळपास. आणि आता हे सगळं व्यवस्थित जिन्नस एकजीव करायचं आहे. खूप साध्या सिंपल पद्धतीने हे आपलं मस्त असं एक ट्रिपल एग फ्राईड राईस तयार होतो आणि डिलिशियस लागतो. घरच्या घरी साधं सिंपल खायला खरंच हे खूप छान लागतं. बाहेरून एवढं महागाचं आणून खाण्यापेक्षा घरच्या घरी त्या त्याच किमतीमध्ये आपण पोटभरीचं असं बनवू शकतो. सगळ्यांच्या अगदी तीन ते चार माणसांच्या पोटभरीचं आपण बनवू शकतो नक्कीच. आता हे छान मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, कारण का शेजवान चटणी से प्लस रेड चिली सॉस वगैरे जे आहेत ना शेजवान सॉस वगैरे ते छान एकजीव व्हायला पाहिजे राईसमध्ये, नूडल्समध्ये. आणि ते लो टू मी गॅसची फ्लेम थोडंसं हाय फ्लेमवरच हे करायचं, जेणेकरून मस्त असं पटकन होईल, जास्त वेळ लागत नाही. एकजीव व्हायलाच फक्त थोडासा हे लागतो, पण व्यवस्थित होतो आणि खरंच खूप डिलिशियस लागतो. आणि कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे, कारण का शेजवान चटणी तर तुम्हाला माहिती आहे, शेजवान सॉस जो असतो त्याचा कलर खूप छान असतो आणि रेड चिली सॉस पण खूप स्पायसी जास्त नाही आहे, पण मस्त असं टेम्पटिंग झालेलं आहे. आता इथे फक्त माझ्याकडे कांद्याची पात नव्हती, त्याच्यामुळे मी इथे टाकलेलं आहे कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण का नूडल्समध्ये पण आपण मीठ टाकलेलं होतं, राईसमध्येही टाकलेलं आहे, पण थोडंसं कमी वाटलं, तुम्ही टेस्ट करून बघू शकता. कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे की आपलं मस्त असं triple egg fried rice इथे तयार झालेलं आहे आणि गरमागरम इथे प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. आणि वरतून आपण जे गार्निशिंगसाठी वगैरे बोलतो ते ऑमलेट ठेवलेलं आहे आणि मस्त टेम्पटिंग असं आपलं triple egg fried rice तयार झालेलं आहे. कसं वाटलं मग तुम्हाला? I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.